विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? वा वा वा. तुम्ही कधी झोका खेळलाय का? बघा, झोका खेळताना तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक इकडे जाणे, एक मध्यभाग आणि एक इकडे येणे. ओके, तर या तीन गोष्टी म्हणजे काय आहेत माहिती आहे? मध्यभाग म्हणजे आरोग्य सांभाळणे. आता आरोग्य सांभाळणे म्हणजे एखादा मतिमंद सुद्धा आपलं आरोग्य सांभाळू शकतो, पण फक्त आरोग्य सांभाळणे म्हणजे खाणे, व्यवस्थित झोपणे एवढ्यावर चालणार आहे का? नाही. पण एक टोक आहे अभ्यास. त्या अभ्यासाच्या टोकाचं दुसरं टोक आहे आनंद. म्हणजे अनेकदा असं होतं की आपल्याला अभ्यासामध्ये आनंद नसतो आणि ज्या गोष्टीत आनंद असतो त्याच्यात आपले मार्क्स नसतात. त्यामुळं आपल्याला जीवनामध्ये या तिन्ही गोष्टी करता आल्या पाहिजेत. कशा करायच्या आहेत तर ते आपल्याला शिकायचं आहे आज. बघा, आपल्याला दररोज अभ्यास पण करायचा आहे, आरोग्य पण सांभाळायचं आहे आणि आपल्याला आनंद पण व्यक्त करायचा आहे. मग आपला आनंद कशामध्ये मिळतो? आपल्या प्रत्येकाला एक छंद असतो. कुणाला क्रिकेट खेळण्याचा छंद असतो, कुणाला फुटबॉल खेळण्याचा छंद असतो, कुणाला चेस खेळण्याचा छंद असतो, मुलींना खास करून चित्रकला छंद असतो, गीत गायन करणे छंद असतो. या बच्चूला जसं छान वेगवेगळ्या वस्तू बनवण्याचा छंद आहे, या बच्चूला छान म्हणजे कोणता खेळ बाळा?
कबड्डी.
कबड्डी खेळण्याचा छंद आहे. म्हणजे त्याच्यात मार्क मिळत नसले तरी सुद्धा आनंद मात्र सर्वोच्च असतो. मग आता आपल्या घरातले काय करतात, तू फक्त अभ्यास कर, म्हणजे झोक्याला इकडून इकडं घेऊन जायचं, पण जो झोका इकडेच राहतो तो झोका आहे का? तो झोका इकडे पण आला पाहिजे तरच तो झोका मोठा होईल, नाहीतर होणार नाही. म्हणजे आपल्याला दररोजच्या जीवनामध्ये अभ्यास पण पाहिजे, आरोग्य पण सांभाळलं पाहिजे आणि आनंद पण पाहिजे. अभ्यासासाठी आपण काय काय करतो? आपण शाळेत जातो, आपण क्लासला येतो, देशपांडे सरांसोबत दररोज अभ्यास करतो, इतर सगळे शिक्षक आपल्याला उत्तम पद्धतीनं शिकवतात क्लासमध्ये. आपण अभ्यासाची गोष्ट उत्तम करतो, घरी गेल्यावर त्याचा अभ्यास करतो. आरोग्य सांभाळण्याची गोष्ट सध्या तरी आईच करते. वेळेवर डबा देणे, वेळेवर जीव घालणे, है ना, डबा पूर्ण खाल्लाय का ते बघणे, या सगळ्या गोष्टी आपली आई बघतीये. आपण पण बघायला पाहिजे. म्हणजे आरोग्यासाठी व्यायाम पण करायला पाहिजे.
करायला पाहिजे की नाही? मग आरोग्य चांगलं राहील. पण झोका फक्त इथून एवढाच गेला तर चालणार आहे का? त्याला झोका म्हणता येईल का? नाही. आणि असा झोका घेता पण येणार नाही. म्हणून काय करायला पाहिजे? हा झोका पुढे पण गेला पाहिजे. आणि पुढे गेल्यावर काय व्हायला पाहिजे? हा झोका जेव्हा पुढे जाईल तेव्हा आनंदासाठी आपल्या जीवनामध्ये एक गोष्ट केली पाहिजे, आपला एक छंद जोपासला पाहिजे. म्हणजे तुम्ही जे अभ्यास करता त्यातून तुम्हाला कसे पैसे मिळवायचे हे शिकता येतं की नाही? पु ल देशपांडे असं म्हणतात की तुम्ही पोटापाण्यासाठी व्यवसाय जरूर करा, नोकरी करा, तुमच्या अभ्यासातून ते शक्य आहे, पण आनंदी जीवन जगण्यासाठी एक छंद जोपासला पाहिजे. आणि जर तो तुम्ही जोपासत नसाल तर तुमच्या जिंदगीची वाट लागणार आहे, स्ट्रेस वाढत जाणार आहे. म्हणून या तीनही गोष्टी महत्त्वाच्या खूप आहेत. आता एक चौथी गोष्ट सांगतो. हा त्रिकोण झाला की नाही? त्रिकोणाला किती अँगल असतात? तीन अँगल असतात. आणि त्याचं माप किती असतं? एकशे ऐंशी अंश असतं. आता मला सांगा, जर त्याचा एक कोन वाढवला, अभ्यास, आरोग्य, आनंद आणि आत्मीय मित्र. आत्मीय मित्र म्हणजे सच्चा मित्र, आपला बेस्ट फ्रेंड, त्याला मराठीमध्ये म्हणायचं आत्मीय मित्र. याला जर वाढवला तर मात्र आपल्या जीवनात अजून आनंद द्विगुणित होणार आहे. कधी कधी काय होतं माहिती आहे, एखादा बच्चू जर समजा चुकीचं वागत असेल, वाईट वागत असेल, वाईट चाळे करत असेल तर ते आईवडिलाला लवकर कळत नाही. आईवडिलाला काय वाटतं मुलींनो? माझं बाळ खूप गुणी आहे, माझं बाळ कसं आहे, चांगलं आहे. शिक्षकांना सुद्धा कळत नाही लवकर. त्याचं कारण काय? तीस पस्तीस मिनिटानंतर त्यांचा वर्ग संपतो. क्लास टीचर शिवाय बाकीच्यांचा वर्ग कमीच असतो. हे कळायला उशीर लागतो. पण आपला मित्र जो आहे, परफेक्ट आत्मीय मित्र सांगू शकतो की याचं कुठं चुकतंय, है की नाही? म्हणून जर आपल्या जीवनामध्ये सुधारणा करायच्या असतील तर आपल्याला चार कोन जपले पाहिजेत. कोणते कोणते आहेत? एक अभ्यास, एक आरोग्य, आनंद आणि आत्मीय मित्र. तुमचा जर मित्र चुकीचा असेल तरी सुद्धा या तिन्ही गोष्टी बर्बाद होऊ शकतात. बर, मला सांगा, तुम्ही खूप अभ्यासू आहात. जगामध्ये काही लोक खूप अभ्यासू आहेत आणि त्यांनी त्यांचं करिअर घडवलं.
अभ्यासातून I A S झाले, डॉक्टर झाले, इंजिनियर झाले. काही लोकांनी आपल्या आनंदालाच आपलं करिअर निवडलं. लता दिदी गायनमध्ये आनंद वाटायचा आणि लता दिदीचं करिअरच गायनामध्ये झालं, है की नाही? सचिन तेंडुलकर खेळण्यामध्ये आनंद वाटायचा, त्याचं करिअरच त्यामध्ये झालं आणि मोठा झाला की नाही? पण हे दोन्ही लोक कोणते बॅलन्स सांभाळतात? दुसरे दोन बॅलन्स सांभाळतात. कोणते? एक त्यांचा आरोग्याचा बॅलन्स सांभाळतात, ते उत्तम आरोग्य ठेवतात. आणि अजून एक कोणता बॅलन्स आहे? आत्मीय मित्र. या मोठ्या लोकांचे मित्र चुकीचे असत नाही. मी नेहमी सांगत असतो की सचिन तेंडुलकर मोठा होऊ शकला आणि विनोद कांबळी बर्बाद झाला, याचं एकमेव कारण आहे सचिननी अभ्यास, आनंद, आरोग्य आणि आत्मीय मित्र हे योग्य ठेवले आणि सचिन सोबत शिकलेला, सचिन इतकाच बुद्धिमान असलेला विनोद कांबळी मात्र बर्बाद झाला. कारण एकच झालं, त्यांनी आरोग्य पण सांभाळलं नाही, अभ्यास पण केला नाही क्रिकेटचा, त्याचा त्याचा सराव दररोजचा करायला पाहिजे, आणि आत्मीय मित्र पण चांगले ठेवले नाही. त्यामुळं सगळ्या बाबतीत त्याची काय झाली? वाट लागली, बर्बाद झाला. आपल्याला हा चतुष्कोन सांभाळता आला पाहिजे. एक कोन जर आपण वाढवला तर त्याचं माप होतं तीनशे साठ अंश. आपल्याला नवा दृष्टिकोन मिळतो, दुप्पट जगण्याचं सामर्थ्य मिळतं. आणि अशा पद्धतीनं आपण हे चारी कोन सांभाळायचे का? आपल्या किमान दहा मित्रांना तरी आपण हे चार कोन सांभाळायला सांगितलं पाहिजे की नाही? दररोज सांगायचं. Very good. नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande Midas touch international pre स्कूलच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधतोय. आपल्या जीवनात चार कोन अभ्यास, आरोग्य, आनंद आणि आत्मीय मित्र हे चारही कोन उत्तम सांभाळता आले पाहिजे. Thank you, thank you so much.